आमचे जे दोन्ही घटक पक्ष आहेत त्यांना ही कल्पना दिलेली होती, कारण प्रचार सुरू होणं गरजेचं होतं आणि आमचा सिम्बॉल नवीन आहे, शेवटपर्यंत पोचवण्यासाठी आम्हाला जास्त दिवसाची गरज आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे सिम्बॉल घराघरापर्यंत पोचवायला आम्हाला लवकरात लवकर प्रचार सुरू करणं आवश्यक होतं. हा नवीन हे आहे, आमचं जुनं चिन्ह असतं तर समजू शकतो, पण नवीन चिन्ह आहे, शेवटपर्यंत पोचवण्यासाठी आम्हाला जास्त वेळ पाहिजेत. म्हणून आम्ही इतर आमचे जे दोन मित्रपक्ष आहेत त्यांच्या कानावर घालून आमचा निर्णय आम्ही घोषित केला.
सर, परंतु तुम्ही म्हणतायत की चिन्ह घराघरात पोहोचवायचं आहे म्हणून आम्ही लवकर उमेदवार घोषित केले, परंतु अजून देखील सातारा, माढा आणि या सगळ्या दोन्ही मतदारसंघांमध्ये घोळ मात्र कायमच आहे. तिथे अजून उमेदवार,
घोळ नाही आहे, निर्णय राहिलेला आहे, घोळ नाही, व्यवस्थित चाललंय.
परंतु मोहिते पाटलां
<laughs> घोळ नाही आहे आमच्या मनात कुणाचाही.
एक नाही, साताऱ्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण इच्छुक होते, पण ज्या पद्धतीने तुम्ही जी ऑफर दिली की तुतारी चिन्हावर त्यांनी लढायला नकार दिला, तर ती काँग्रेसची जागा सोडली जाणार आहे का सातारा?
नाही, आता त्या बाबतीत आमच्या पक्षाचे काही नेते यांची तयारी होत आलेली आहे. एक दोन दिवसात त्याचाही निर्णय होऊन जाईल.
सर, माढा मतदारसंघातून कोण निवडणूक लढणार? कारण की मोहिते पाटलांची चर्चा शरद पवार यांनी सुद्धा यापूर्वी केलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांची भेट सुद्धा घेतली, परंतु अजून देखील माढामधला तिढा अजून संपलेला नाही. उमेदवार नक्की कोण असणार, काय याच्या संदर्भात चर्चा?
नाही, मला पवार साहेबांची भेट कुणी घेतली याची काही माहिती माझ्याकडे नाही आहे, पण आमचे पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचा आम्ही अभ्यास करतोय. आम्ही योग्य तो निर्णय लवकर करू.
भूकंपाचे माढामध्ये आगामी काळामध्ये लवकरच भूकंप होणार आहे, अशी राजकीय भूकंपाची माहिती मिळत आहे.
जी माहिती मिळते त्यानुसार
मुहूर्त सुद्धा ठरलेला आहे.
तुम्हाला या भूकंपाचं प्रेडिक्शन कुणी केलं? म्हणजे तुम्ही त्या ते काय ते त्या डिपार्टमेंटचे संपर्कात दिसताय तुम्ही. <laughs>
भिवंडी आणि सांगली या दोन्ही जागांवरनं जे वाद चालू होते, व्हॉटएव्हर, या दोन्ही जागा काँग्रेस सोडणार नाहीये, या दोन्ही जागांवर बंडखोरी होऊ शकते अशी चर्चा किंवा अशी माहिती मिळते. एक दोन दिवसात ते क्लिअर होईल असंही कळतंय. अशा स्थितीत काय?
मला विश्वास आहे की काँग्रेससारखा मोठा पक्ष देशात अनेक राज्यांमध्ये लढतो, त्यामुळे इतर राज्यांच्या मध्ये आमच्या राज्यातला आमचे राज्याच्या स्तरावरचे पक्ष आहेत हे, त्यामुळं या राज्यात आमच्या मागच्या वेळी 4 लोकसभेचे खासदार होते, यावेळी आम्ही ती संख्या 10पर्यंत जातोय. शिवसेनेचे सिटिंग सदस्य 18 होते, ते सोडून गेलेले असले तरी 18 ठिकाणी त्यांचं प्राबल्य होतं.
त्यामुळं काँग्रेसचं एक ठिकाणी प्राबल्य होतं, एक सदस्य निवडून आलेले त्यांचे, ते आता 15, 16, 17च्या घरात गेलेले आहेत. त्यामुळे जेवढं ॲमिकेबल आम्हाला मार्ग काढता येईल तेवढा आम्ही काढलेला आहे आणि मला खात्री आहे की तिन्ही घटक पक्ष जबाबदारीने वागतील.
सर,
रावेरच्या संदर्भात काही माहिती मिळत नाही अजून, उमेदवार डिक्लेअर होत नाही. त्यातच खडसे जे आहेत ते दिल्लीवारी करतायत आणि उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं आहे. काय होतंय त्या जागेच्या संदर्भात?
जे काय होईल ते चांगलंच होईल.
मग खडसे स्वतः उमेदवार द्यायच्या प्रयत्नात आहेत.
नाही, ते उभे राहणार नाहीत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांची शरीर प्रकृती बरोबर नाही.
मग त्यांची जी मुलगी रोहिणी खडसे,
त्या विधानसभेची तयारी करतायत. त्या आमच्या तिथल्या मुक्ताईनगरमधल्या आमच्या उमेदवार असतील हे यापूर्वीच मी घोषित केलेलं आहे.
सर, शेवटचा प्रश्न काय सांगाल, तुमच्या जिल्ह्यातला वाद महाविकास आघाडीमध्ये सातत्याने समोर येत आहे. आज संजय राऊत सांगलीच्या दौऱ्यावर आहेत, तर काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि संभाव्य उमेदवार विशाल पाटील हे दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत वाद समोर येते. काँग्रेसनं दावा केला या जागेवर वसंतदादांचे नातू आहेत, काँग्रेसचे कट्टर समर्थक, मात्र ठाकरेंची तिथं ताकद नसताना कुठेतरी उमेदवार लादलाय असा आरोप सातत्याने समोर येत आहे.
त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा आग्रह आहे होता. शिवसेनेने देखील कोल्हापूरची जागा, कोल्हापूरमध्ये 2 शिवसेनेचे खासदार होते यापूर्वी, त्यामुळं ज्यांचे जिथं निवडून आलेले त्यांच्या तिथे त्या पक्षाचे खासदार उमेदवार त्या जागा त्या पक्षाला असावेत असा एक ठरलेलं होतं. त्यात छत्रपती शाहू महाराजांनी काँग्रेस पक्षातून उभं राहायचं ठरवल्यावर ती जागा काँग्रेस पक्षाकडे गेली आणि त्यातून मग सांगली लढवण्याचा विचार शिवसेनेने केलेला आहे. आता शिवसेनेच्या आणि काँग्रेसचा संवाद काय आहे याची मला माहिती नाही आहे. त्यामुळं त्या दोन्ही पक्षांनी एकत्रित बसून सोडावा. आघाडी जे ठरेल आघाडीचे, त्या आघाडीच्या जे धोरण ठरेल त्याप्रमाणे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष त्या पद्धतीने काम करेल.
परंतु मैत्रीपूर्ण लढतीसाठी काँग्रेस, राज्यातील काँग्रेस नेते आग्रही आहेत.
आनंदराज आंबेडकर
सांगली असेल.
मैत्रीपूर्ण लढती शक्यतो टाळल्या पाहिजेत, कारण मैत्रीपूर्ण लढतीचा फायदा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. एकास एक मत उमेदवार जर असेल तर त्यामुळे भारतीय जनता पक्ष पराभूत होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे शिवसेना आणि काँग्रेस यांनी एकत्रित बसून तो मार्ग ते काढतील असा मला विश्वास आहे.
आनंदराज आंबेडकर असं वक्तव्य करतायत की प्रकाश आंबेडकर ही भाजपची बी टीम म्हणून काम करते आहे आणि तुमचं सुद्धा सूत जुळत नाहीये. काय एकंदरीत यावरती त्यांनी सांगितलं?
मला आनंद
आंबेडकर.
आंबेडकर काय बोलले हे मी ऐकलेलं नाही, त्यामुळं त्यांनी बोललेल्या ह्याला लगेच प्रतिक्रिया देणं मला योग्य वाटत नाही.
नाही, यांनी मगाशी काय केलं, शेवटचा प्रश्न विचारतो म्हटले, यांना ही ऑथॉरिटी कोणी दिली?
तर त्याचा शेवट त्याचा शेवटचा
यांचा शेवटचा होता. तुम्हाला स्वतःला काय बोलायचं असेल तर बोल.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवारांना जिथे आम्ही उमेदवार घोषित केले, दिवसेंदिवस चांगला पाठिंबा आणि अनपेक्षित पाठिंबा जनतेचा मिळतोय. काही ठिकाणी आमच्याकडे पुढारी कमी असतील, पण जनता मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देताना दिसते. आणि मला वाटतं की आमच्या महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना तसा पाठिंबा दिसतोय. काल परवा वाशिम यवतमाळच्या उमेदवारांचा अर्ज भरण्याची सभा झाली. आमचे अमर काळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरायला गेले, तर भर रणरणत्या उन्हात 20,000पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी गोळा झालेले. तयारीला फक्त 2 दिवस मिळाले. त्यामुळं प्रचंड माणसांचा पाठिंबा वाढतोय, याची नोंद प्रसारमाध्यमांनी घ्यावी.
सर, एक प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंनी आता जे उमेदवार घोषित केलेले आहेत ते महायुतीच्या समोर तुल्यबळ उमेदवार आहेत अशी चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगताना पाहायला मिळते. लोकसभा निवडणुकीनंतर सगळ्या राजकीय पुन्हा एकदा भूकंप, राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या बदलण्याची जास्त शक्यता आहे अशी चाहूल जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगताना पाहायला मिळते.
नाही, मला प्रश्नाचा अर्थ नाही कळला.
म्हणजे महायुतीसमोर उद्धव ठाकरेंनी आता जे दिलेले उमेदवार आहेत ते फार तुल्यबळ उमेदवार आहेत, त्यांच्यासमोर टिकणारे नाहीत असा सूर जो आहे तो
टिकणारे
नाही असं तुल्यबळ नाही म्हणता
नाही आहे असा कमजोर
तुल्यबळ
येणार, शब्द
कमजोर
नाही,
चुकला तुमचा.
कमजोर.
तुल्यबळ नाही असं.
तुल्यबळ नाही असं त्याला म्हणायचं.
हे तुमचं मत आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचा सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांचा निर्णय दिला असेल, तर त्यांचे ते तुल्यबळ नाहीत असा तुमचा गैरसमज आहे.
एकनाथ शिंदेचे उमेदवार, दोन जाहीर उमेदवार, अधिकृत उमेदवार त्यांना माघार घ्यावी लागली आणि भाजपच्या दबावामुळे अशा पद्धतीनं भाजप सांगेल तो उमेदवार द्यावा लागतोय. काय सांगाल?
नाही, एकदा मांडलिकत्व स्वीकारल्यानंतर ज्यांचं मांडलिकत्व स्वीकारलं जातं त्या राजाचं ऐकावंच लागतं. त्यामुळे एकदा तलवार म्यान केली आणि शरणागती पत्करली तर मग तुमच्या म्हणण्याला अर्थ राहत नाही.
मग हाच मुद्दा राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यावर पण लागू होतो का?
अजित पवारांना
त्यांनी पण काही उमेदवार
3 जागांनी
ज्यांनी ज्यांनी शरणागती पत्करलेली असेल त्या सर्वांसाठी माझं विधान आहे.
ज्या पद्धतीने अजित पवार यांच्या पक्षाला उमेदवार आयात करावे लागतात, अर्थात अर्चना पाटील काल त्यांनी आयात केला, आढळराव पाटील शिरूरसाठी आयात केले आणि रासपसाठी महादेव जानकरांना ती परभणीची त्यांनी त्यांच्या कोट्यात जागा सोडली असं म्हणतात आहे.
तीन जागा गेल्या.
यावरती काय
तेच ना, तुम्ही त्याच्या प्रश्नातच उत्तर आहे.
काय तुम्ही काय संदेश काय द्याल?
तुमच्या प्रश्नातच हे उत्तर आहे, त्यामुळं मी काही बोलण्याचा प्रश्नच नाही. बरोबर आहे की नाही?
तर मात्र महादेव जानकर यांनी जवळपास 3 वेळेस तुमच्या पक्षाशी चर्चा केली होती. सर, महत्वाचा प्रश्न आहे, कदाचित सुनेत्रा पवार जर बारामती लोकसभेच्या
महादेव जानकरांची आमची चर्चा झालेली होती. पवार साहेबांची इच्छा होती महादेव जानकरांना उमेदवारी द्यावी, पण त्यांनी निर्णय वेगळा घेतला, असं झालं.
मात्र बारामती लोकसभेच्या सुनेत्रा पवार अजितदादा गटाच्या जर उमेदवार नसत्या तर कदाचित महादेव जानकर हे महाविकास आघाडीसोबत राहिले असते का?
मला कळलं नाही,
बारामती लोकसभेच्या अजित पवार गटाच्या उमेदवार सुनेत्रा पवार जर नसत्या तर महादेव जानकर या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीसोबत राहिले असते का?
तरी कळलं नाही प्रश्न.
सर, दोन्ही मेटेंबरोबरची तुमची जी चर्चा चालली होती ती नेमकी कुठे फिसकटली, म्हणजे काय झालं?
नाही
कारण त्या उमेदवार असू शकतील अशी चर्चा होती,
नाही, त्यांनी आत्ताच त्या अधिकारी म्हणून काम करत होत्या, त्यांच्याबद्दल आम्हा सगळ्यांना आदर आहे, मेटे साहेबांच्याबद्दल आदर आहे आणि पवार साहेबांची त्यांची त्या पवार साहेबांना जेव्हा जेव्हा भेटायला आल्या तेव्हा तेव्हा साहेबांनी त्यांना स्थानिक परिस्थिती, बाकीच्या सगळ्या गोष्टी याची माहिती करून दिली आणि त्यांना आवाहन केलं की तुम्ही देखील आमच्या या प्रयत्नात सहभागी व्हा. शेवटी ते आत्ताच निवृत्त होऊन राजकारणात आलेले आहेत. त्या ठिकाणी बजरंग सोनवणेंनी मागची निवडणूक लढवलेली होती, 5 लाखापेक्षा जास्त मतं त्यांनी मिळवलेली होती आणि मोठ्या प्रमाणात विजयासाठी त्यांनी प्रयत्न केलेले होते आणि आम्हाला विश्वास आहे की त्या ठिकाणी बजरंग सोनवणेंना सर्वजण योग्य तो प्रतिसाद देतील आणि आमची सीट त्या ठिकाणी विजयी होईल. या ठिकाणी ज्योतिताईंना आम्ही विनंती केली की त्यांनी आमच्याबरोबर यावं आणि भविष्यकाळात त्यांना त्यांच्या अनुभवाचा, प्रशासकीय अनुभवाचा फायदा पक्षाला होईल आणि पक्ष देखील त्यांना त्याच सन्मानानं वागणूक देईल.
परंतु वंचितकडनं त्यांना ऑफर आहे,
पण ते वंचितकडनं उभ्या राहत आहेत म्हणतायत, म्हणजे चर्चा आहे, ऑफर आहे, तर तुमचीच मतविभागणी नाही का होत जर त्या उभ्या राहिल्या?
तिरंगी लढत होईल.
ठीक आहे, आता शेवटी आम्ही त्याच्यात काही करू शकत नाही. शेवटी आमच्या पक्षात जी लोकं आहेत त्या सगळ्यांचं मत घेऊन आम्हाला शेवटी निवडणूक लढली तर गेली पाहिजे व्यवस्थित. त्यामुळे त्यांनी उभं राहू नये अशी आमची देखील त्यांना विनंती पूर्वी केलेली आम्ही आत्ताही करतो.
Thank you sir.